तूप गरम केलेलं आहे, तूप आणि जिरे टाकलेत, ह्या मिरच्या, कढीपत्ता, त्यात लसूण पण घालतात ठेचून, पण मी आत्ता घालणार नाही आहे. आता हे निम्मं ताक आणि निम्मं पाणी, त्याच्यात मीठ साखर घातलेलं आहे आणि तांदूळाचं पीठ, जेवढं पाणी घेतलं त्याच्या निम्मं तांदूळाचं पीठ घ्यायचं, म्हणजे मग ते छान चव लागते. आता याच्यात मी मिरच्या आणि कढीपत्ता टाकला आहे. हळद हवी असली तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालते. थोडासा हिंग टाकायचा त्याच्यामध्ये. हिंग टाकते. हळद टाकली नाही आहे मी, हवी असली तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालते. आता हे एकदा हलवायचं, कारण तांदूळाचं पीठ जड असल्यामुळे खाली बसतं. हे हलवायचं आणि मग हळूहळू ओतायचं, नाहीतर अंगावर उडेल. तर थोडा गॅस मोठा करायचा आणि थोडं वेळ थांबायचं. जरा उकळलं की थोडं थोडं घट्ट व्हायला लागतं ते.